बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन.
धोकेबाज असा दलबदलू या अंतापूरकराचा अंत आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला करायचा. विधानसभा चुनाव के जाहीर सभे के लिए उपस्थित सब सभी हिंदी बोल रहे तो मैं मराठी. आजच्या या सभेला उपस्थित असलेले आता ज्यांनी त्या ठिकाणी आपलं विचार मांडले असे माझे शेजारी आणि पाजारी सुद्धा मान्य ॲडव्होकेट मोहसिन अली काजी साहेब, ज्यांनी आता धो धो धुतलं असे माजी नगराध्यक्ष मान्य श्री मोगलाजांना सिरसेटवार साहेब, या कार्यक्रमाचं आयोजन केलेले माझे मित्र सहकारी ज्यांच्यासोबत मी अनेकदा देगलूरमध्ये मोर्चा उपोषण बंद असे आंदोलन केलो असे मीरा मोदी साहेब आणि दुसरे माझे ज्यांच्यासोबत आमचे अनेक आंदोलन झाले या परिसरातले नेते मान्य शत्रुघ्नजी वाघमारे साहेब, शिवसेनेचे आमचे नेते, या ठिकाणी आपण समोरच्या सभेमध्ये जाहीर केलं होतं की आजच्या सभेमध्ये आपल्याला फार धुवायचा, पण नांदेडला आमची बैठक असल्यामुळं नांदेडहून यायला मला उशीर झाला आणि मला कोणाचा फोनही आला नाही. मी शेवटी मीरा मोहिद्दीनला साहेबाला फोन लावलो की सभा आहे की कॅन्सल झाली. त्यांनी आहे म्हणल्याबरोबर साडेसात वाजता नांदेडहून निघालो, कुठं लघवी बी केलं नाही, डायरेक्ट इथं आलो. आता वेळ खूप कमी राहिलेला, अजून आपले दोन वक्ते नेते आपण त्यांचं ऐकायचं. मैं तो क्या घर की मुर्गी दाल बराबर हूं, इसलिए आपको उनको सुनना क्या है. अपन गए उपचुनाव को और जीते शांतापुर को चुन के दिए. एक गरीब बेटा, बिन बाप का बेटा, इसका बाप कोरोना काल में देहांत होगा, एक पाप बोल के, एक श्रद्धांजलि बोल के आपको चुन के दिए. उन्होंने तीन साल हो गए, तीन साल में उन्होंने क्या किया? कौन सा विकास नहीं, कौन से कामा नहीं, हाँ गरीबों को कामा नहीं, कौन सा विकास नहीं, रास्ता नहीं, कुछ नहीं. खाली जो अपन वोट देके उनको चुन के लाए, उस वोट का उन्होंने सौदा किया और पूरा बेच डाला. तीन बार, एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार. जब गद्दार शिंदे ने गद्दारी की, जब मुख्यमंत्री के लिए अविश्वास ठराव विश्वास ठराव था, उसी ठराव में उन्होंने नहीं गई नहीं गया. जब भी नहीं गया, उसके बाद दो बार चुनाव हुआ.
एक राज्यसभा आणि दुसऱ्यांदा विधानसभा, विधान परिषद. राज्यसभेला आमचे शत्रुघ्न वाघमारे साहेबांचे नेते हंडोरे साहेब हे उमेदवार होते. ज्या मुस्लिम बौद्ध समाजाच्या उमेदवारावर मतदारावर निवडून आले आणि त्याच हंडोरे साहेबांना पाडण्यासाठीची सुपारी त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि हंडोरे साहेबांना त्या ठिकाणी पाडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. पुन्हा परवाच्या निवडणुकीमध्ये त्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा सुपारीबाज आमदार पुन्हा तुमच्या मताचा सौदा केला. ज्या गोरगरीब मतदारांनी माझा कुठं विकास होईल, देगलूरचं भलं होईल, देगलूरचे आमच्या गोरगरिबाचे कामच होतील, काहीतरी भलं होईल या आशेपोटी त्यांना मतदान दिलं आणि त्यांना त्या बदल्यात काय केलं, तुमच्या सर्व मताचा त्यांनी सौदा केला, तुम्हाला विकून टाकलं आणि स्वतःचे घर भरून घेतले. आज देगलूरचं जर त्यांची बिल्डिंग पाहिली, इमारत पाहिली, एका मंत्र्यावर लाजवत असं त्यांची त्या ठिकाणी इमारत झाली. मुंबईला इमारत, एम I D C मध्ये कारखाना, मोठमोठ्या गाड्या, हे एवढं कुठून मालमत्ता आली? यांची काय उत्पन्न आहे? यांची काय पूर्वीची बाप दादाची प्रॉपर्टी आहे? काहीच नाही. तुमच्या मताचा सौदा केला, पैसा गोळा केला आम्हाला आणि इमारतीच्या इमारती गाड्याच्या. म्हणून अशा धोकेबाज, अशा दलबदलू या अंतापूरकराचा अंत आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला करायचा. दुसरं झालं आता त्या बॅटवाला गोगला म्हणून बोललो, तुमच्या थोडं परिसरामध्ये थोडं बॅट बॅट लई चालली असं ऐकलो. चालली की नाही चालली की तोटावर गलीला गेलं की हॉटेल बेसला नाही चालवले म्हणते, भड गलीला गेलं की गुंबड बेसला नाही चालवले म्हणते. असे अफवा असल असल की नसल की, पण ज्यांनी कोणी त्याच्या नादाला लागला असाल सावध राहा. सावधानतेचा इशारा देण्यासाठी मी आलो. पस्तीस वर्ष मी सोबत राहिलेलो होतो. तो कोणाचाही भला करू शकले नाही, ना पक्षाचं नाही, ना कार्यकर्त्याचं नाही, ना मतदारसंघाचं नाही, कोणाचा विकास नाही, कोणाचे काम नाही, कोणते काहीच त्यांनी या ठिकाणी केलं नाही. माझी आमदारकी, माझा परिवार, एवढं त्यांनी या ठिकाणी केलं, दुसरं काही त्या ठिकाणी केलं नाही. म्हणून आपल्याला त्या बॅटच्या नादी लागायचं नाही. मी माझ्या अनुभवावर सांगतो, खूप धुवायचं होतं साबणाला, खूप धुवायचं होतं. आता हे साबण किती जरी आपण कोणत्या साबणाला जरी त्या साबणाला धुतलं तरी आता हे साबण चमकणार नाही, हे बॅट आता छक्का मारणार नाही. छक्का त्याला आपण एका बॉलमध्ये क्लीन बॉल त्या ठिकाणी करायचा. कोणी त्याच्या आपल्याला आमिषाला बळी पडणार का? हा जो उमेदवार आहे पण नावापुरतं प्रहारचा उमेदवार हा खरा उमेदवार. आता आमच्या मोहसिन साहेबांनी म्हणल्याप्रमाणे हा उमेदवार भाजपचा, हा उमेदवार शिंदेचा, शिंदे शिवसेनेचा. केवळ चौकट फिरून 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 आलं, पहिले शिवसेनेमध्ये, नंतर भाजपमध्ये, त्याच्यानंतर भाजपमधून हकालपट्टी केली. हा साबणे सगळ्या मतदारसंघाची माती केली, कार्यकर्त्याची माती केली, शिवसैनिकाची माती केली आणि भाजपमध्ये असताना मेरी माटी मेरी देश घेऊन निघालं. भाजपने सोड टाकलं, पुन्हा शिवसेनेच्या मातोश्रीमध्ये जायचं बघितलं, राष्ट्रवादीमध्ये जायचं पाहिलं, काँग्रेसमध्ये यायचं पाहिलं, प्रत्येक पक्षाकडे जाऊन आले. अब ती गाणं आहे बघा, इधर चला मैं उधर चला, जाने का मैं किधर चला, फिसल गया फिसल गया, प्रहार में जाके खड़ा, बैट लाके डूब गया. अशी नौबत त्याच्यावर आलेली आहे. मला की वाटते, दोन दोन तीन तीन वेळेस आमदार झाल्यानंतर आपण मतदारसंघाचा काय विकास करू शकलो नाही, जनतेचा काय विकास करू शकलो नाही, कोणाचा काय भलं करू शकलो नाही, कोणते कारखाने आणू शकलो नाही, कोणते उद्योग उभा राहू शकलो नाही, कोणतं रेल्वे स्टेशन रेल्वे आणू शकलो नाही, कोणतं लेडी प्रकल्प करू शकलो नाही, कोणत्या गोरगरिबाला रोजगार देऊ शकलो नाही, युवकांना रोजगार देऊ शकलो नाही. आपल्याला काय अधिकार आहे? तीनदा आमदार होऊन आपण काय झक मारला? पुन्हा तुम्ही अजून आमदारकीसाठी लोकांपाशी भीक मागू लागला, कोणत्याही पक्षाला तिकीट दिलं नाही म्हणून प्रहार करून थांबला. काय गरज आहे? आमचे डॉक्टर शिकारे साहेबांनी नांदेडला आमच्यासोबत नांदेडला होते, जाता जाता त्यांनी मला एक मन या ठिकाणी सांगितलं की या लोकांना काय गरज आहे? आपल्याला जर काम होत नसेल, आपल्याला जर विकास होत नसेल, आपल्याला जर प्रश्न सोडता येत नसतील, सोडून द्या ना तुम्ही, खुर्ची सोडून द्या. खुर्चीच्या अभिलाषा कशाला करता? अरे आया लिफाफा आया. हमारे शिकारी साहब ने बोले थे, कुर्सी है ये जनाजा तो नहीं, कुछ कर नहीं सका, गोर गरीबों के काम नहीं कर सका, विकास नहीं कर सका, तो नीचे उतर. क्या जरूरत है तुमको कुर्सी पकड़ के रखने की? क्या जरूरत है? पंद्रह साल तुम आमदार थे, अंतापुरकर साहब दस साल आमदार थे, जरूरत नहीं, दूसरों को समझी दो. वो आजू बाजू वालों को, वो मुखेड वाले जो है वो खड़ा भर के लेके जाते, बस हो गए. कोई भी आना, टिकली मार के चले जाना, ये बस. अब हमारा नेता, अब हमारा नेता हम चुनेंगे, हमारा Degloor का नेता, हमारा आदमी, हमारे बीच में रहने वाला आदमी हमारे को चुनने का है.